सगळ्या नमस्कार ताई. हे सगळ्या क्लिनिंगच्या वस्तू येणार ताई. घरामध्ये जिथे तेल, पाणी, ऑइल, धूळ, माती, हा मॅजिक टवेल येतात ताई. जिथे पडलेला असेल ताई, तिथे याला असं ठेवायचं. ज्या ठिकाणी ठेवतात ताई, जागेला ड्राय करता, कोरडं करता, साफ करता. वारंवार जे कपडा कागद लावतो आपण ताई, तसं अजिबात लावायची गरज पडत नाही ताई. स्पोर्ट्ससाठी, बाथसाठी, मेकअपसाठी, घरामध्ये साफसफाईला चांगला वापर येत आहे. एकशे वीस ला एक आहे, दोनशे ला दोन पीस पडतात आहे ते. असा याचा वापर आहे. चपाती पोळीच्या डब्यात ठेवायचे कपडे आहेत. चपाती नरम आणि गरम राहतं. डब्यात सर्वात खालीचं कापड ठेवा आणि चपाती याच्यावरती ठेवून त्या अशा रॅप करून ठेवा. डब्यातलं एक्स्ट्रा ऑइल वॉटर सक करता, डब्यात स्मेल येत नाही ताई. इडली पात्रात ठेवा, इडलीचं पीठ खाली चिटकत नाही. एक कापड दोन तीन महिने वापरा. असे पाच कपडे आहेत ताई, शंभर रुपयाला पडतात ताई ते. हा तंदूर स्टँड येणार ताई. हा घरामध्ये आपल्याला असं चिकन तंदूर वगैरे बनवतो आपण, त्यासाठी याचा वापरायचं. गॅसवरती आणि कोळशावरती दोन्ही ठिकाणी याचा वापर करता येतोय तुम्हाला. गॅसवरती वापराल ताई, तर ही गॅसची जाळी ताई याच्यावरती ठेवायचं. कोळशासारख्या लाल भडक तारा होतात. हा फोल्डिंग स्टँड असा उभा ठेवायचा ताई. याच्यावरती असं आलू टिक्का, पनीर टिक्का, चिकन रोस्ट करतो आपण, त्यासाठी याचा वापर होत आहे तुम्हाला असं. जेव्हा आपल्याला घरामध्ये कुठे बाहेर गेला तर आपण आउटडोरला, तरी कोळशाची जाळी याच्यावरती ठेवायचं. कोळसा याच्यावरती ठेवला ताई की आउटडोरला मग कोळशावरती याला असं वापरता येईल ताई. असं व्हेज नॉन व्हेज दोघांसाठी पण वापरता येईल. अशा ह्या तीन स्टिक येणार ताई, तीन स्टिक येणार. असा हा फोल्डिंगचा स्टँड येणार, एक कोळशाची जाळी येणार आणि अशी गॅसची जाळी येणार ताई ते. आता भांडी घासताना खाली ठेवायची मॅट आहे ताई. भांड्यांच्या खाली ठेवायचं, भांड्यांचा आवाज होत नाही, क्रॅचेस पडत नाही, काचेची भांडी शेप राहतात ताई.